Kolhapur जिल्हा गोकुळ दूध संघाची निवडणूक दूध उत्पादकांच्या माध्यमातून व्हावी. येत्या काही महिन्यातच Kolhapur जिल्हा गोकुळ दूध संघाची पंचवार्षिक निवडणूक होत असून या गोकुळ दूध संघाच्या निवडणुकीसाठी फक्त ठरावधारक दूध संस्थांनाच मतदानाचा अधिकार दिला जातो, मग दूध उत्पादकांना का दिला जात नाही असा सवाल दूध उत्पादकांच्या माध्यमातून होत आहे. आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांनी दूध उत्पादक अनिल जाधव माझगाव, सचिन गायकवाड काखे, शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे, बाबासाहेब गोसावी, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे, बाबासाहेब गोसावी शिंदे यांच्याशी संपर्क साधला असता महानगरपालिका, आमदार, खासदार, पंचायत समिती, जिल्हा परिषद यांना मतदान चालते, मग गोकुळ दूध संघाला दूध उत्पादकांचे मतदान का चालत नाही अशा प्रतिक्रिया आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना व्यक्त केला. दूध उत्पादक आहेत तर Kolhapur जिल्हा गोकुळ दूध संघ आहे अशा प्रतिक्रिया दूध उत्पादकांच्या माध्यमातून होत आहेत. याचा विचार दुग्ध विकास अधिकारी माननीय जिल्हाधिकारी यांच्या वतीने होणे गरजेचे आहे. राजाराम पाटील खेबवडे यांनी आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना सांगितले, पशुपालन उत्तम व्यवसाय करत असताना आम्हाला कोणत्या सुविधा उपलब्ध होत नाहीत. एकतर गाय दूध उत्पादक अडचण असताना Kolhapur जिल्हा गोकुळ दूध संघ दूध उत्पादकांचा कोणताच विचार करत नाही. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.